पालक पनीर हे सगळ्यांचं जबरदस्त आवडीचं, पण मला बाहेर खायला हे अजिबात आवडत नाही. मला कायम धास्ती असते की त्यांनी पालक नीट धुतलाय की नाही. जेवढी स्वच्छता आपण घरी बाळगतो बाहेर तर अशक्यच आहे. शिवाय बाहेरच्या पालक पनीरमध्ये मसाला जास्ती आणि पालक कमी. चला तर मग आपण फटाफट घरीच करूया अगदी सौम्य पण अतिशय चविष्ट असं पालक पनीर. इथे अर्धा किलो पालक मी अर्धी वाटी पाणी घालून तीन चार मिनिटं फक्त शिजवून घेतलाय. जास्ती वेळ शिजवलं तर पालकचा रंग बदलतो. गार झाल्यावर त्याच्यात अर्धा इंच आल्याचा तुकडा घालून आपल्याला हे बारीक गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. पालक तसाही पटकन वाटला जातो. पालक पनीरसाठी आपल्याला पनीरही लागणार आहे. हे घरी केलेलं पनीर आहे, अगदी मऊ लुसलुशीत पनीर. दोनशे ग्राम पनीर घेतलंय. तुम्हाला जर पनीरची रेसिपी हवी असेल तर माझ्या चॅनलवर अपलोडेड आहे आणि इथे सुद्धा मी लिंक अटॅच करते. घरी पनीर करणं अतिशय सोपं असतं. बाजारच्या पनीरमध्ये हल्ली खूप भेसळ येत आहे, खूपच सारखं न्यूजमध्ये होतं, तर शक्यतोवर बाहेरचं घेऊच नका. मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे एक बेताचा आकाराचा कांदा, दोन छोटे किंवा एक बेताचा आकाराचा कांदा लांब लांब अगदी बारीक चिरून घेतला किंवा स्लाइसेस केले तरी चालेल. त्याचसोबत आपल्याला दोन छोटे किंवा एक मोठा टोमॅटो तो पण बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटो मिक्सीमध्ये बारीक पण करून घेऊ शकता. आता एका कढईत तेल तापवून त्याच्यात आपण थोडंसं बटर घालूया. बटर आणि तेल नेहमी मिक्स करून घालावं. नुसतं बटर घातलं तर ते जळतं, पण बटरचा टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे थोड्या प्रमाणात बटर जरूर घालावं. दोन्ही वस्तू तापल्या की त्याच्यात एक चमचा जिरे, पाव चमचा काळी मिरी, एक बे लीफ म्हणजे तेजपान आणि त्यासोबत एक हिरवी मिरची दोन तुकडे करून. तुम्हाला तिखट जास्ती आवडत असेल तर तीन चार मिरच्या घातल्या तरी चालतील. खडे मसाल्याचा सुगंध आला की त्याच्यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याचसोबत आलं लसणाची पेस्ट, तर ही मी फ्रोझन पेस्ट नेहमी ठेवते फ्रीझरमध्ये, त्याचा एक तुकडा टाकते आहे. त्याची रेसिपी पण माझ्या चॅनलवर आहे. तुम्ही ताजी पेस्ट घाला, तुम्हाला जे सोयीचं पडेल ते तुम्ही करू शकता. आलं लसणाच्या पेस्टची जरा सुगंध आला आणि कच्चेपणा गेला की त्याच्यात टोमॅटो घालून आता हे सगळं आपल्याला छान परतायचं आहे. टोमॅटो अगदी छान मऊ शिजला पाहिजे, तर त्याच्यासाठी गॅस बारीक करून आपण झाकण ठेवून टोमॅटो शिजवून घेऊया. झाकण ठेवून मंद आचेवर शिजवलं की वाफेमुळे टोमॅटो पटकन मऊ होतो. आता त्याच्यात आपण पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि दोन चमचे भरून धन्याची पावडर घालून आपल्याला हे छान परत परतून घ्यायचं आहे. जर जळतंय असं वाटलं तर किंचित पाणी घातलं तरी चालेल, किंवा तुम्हाला तेल जास्ती चालत असेल तर थोडंसं तेल घाला. त्याचसोबत आपण चवीला मीठ घालूया. पालकाला मीठ अगदी कमी लागतं, त्यामुळे अगदी बेतानी मीठ घालायचं. आता याच्यात आपण पनीरचे तुकडे घालून छान एकदा परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून दोन मिनिटं वाफ आणूया. म्हणजे पनीर हे मसाल्याचे सगळे फ्लेवर्स आहे ना ते छान सोकून घेतं आणि आपलं पालक पनीर एकदम छान होईल.
आता मस्तपैकी वाफ आली आहे, एक दोनदा छानपैकी हलवून आता आपण याच्यात वाटलेलं पालक घालूया आणि मिक्सीमध्ये अर्धी वाटी पाणी घालून त्याला जो काही पालक चिकटलेला असेल तो पण याच्यात घालून घेऊया. तर ही जी रेसिपी आहे पंजाबी घरांमध्ये अशीच केली जाते. बाजारात किंवा ढाब्यात जे पालक मिळतं ते लोक बारीक वाटत नाही, त्यांची करायची पद्धत वेगळी असते आणि त्याच्यात भरपूर मसाले, तेल, तूप भरपूर आणि नावाला पालक असतो. ही घरची रेसिपी मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्ही कुठून बघताय ते मात्र मला जरूर कॉमेंटमध्ये कळवा. आता झाकण ठेवून आपल्याला फक्त दोन तीन मिनटं याला वाफ आणायची. जास्ती शिजवलं तर पालकाचा रंग बदलतो, पण चवीत काही फरक पडत नाही. शिजल्यानंतर त्याच्यावर मस्तपैकी लिंबू पिळायचं आणि गरमागरम फुलक्यावर आपण ही पालक पनीर सर्व करूया. तुम्ही पराठा, नान काय हवं असेल ते खाऊ शकता. भाताबरोबरही पालक पनीर अतिशय उत्तम लागतं. सो रेसिपी कशी वाटली मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. लवकरच आपण भेटूया. हे घरचं सौम्य बेताचं तेल तुपाचं पालक पनीर तुम्हाला आवडेल अशी मला अपेक्षा आहे.